मंडळी, Sasusun_vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आज घेऊन आली आहे prawns masala recipe. तर त्या सर्वप्रथम मी 300 ग्राम प्रॉन्स घेतले. त्यांना मॅरिनेट केलेलं नाही आहे मी फक्त लिंबू पिळून घेतला आहे त्या प्रॉन्समध्ये, कारण मॅरिनेशनसाठी माझ्याकडे एवढा वेळ नव्हता. एक चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि गार्लिक चॉप करून घेतलं आहे. तर मी भांडं पहिले ठेवलं आहे गॅसवर, तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये गार्लिक चॉप करून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे. छोट्या साईजचा कांदा मी घेतलेला आहे, कारण ऑलरेडी kolambi कसं गोडसर असते, सो कांदा टाकून अजून मसाला गोडसर होऊ शकतो, त्यासाठी आम्ही एक छोटा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर त्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय केला आहे. सो आता कांदा थोड्याच वेळात कांदा झाला आहे, त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलं आहे, सो कांदा लवकर पोळला जाईल. आणि त्याला हलवून घेतलेलं आहे. सो कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. सो कांदा तर इथे झालेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकत आहे. एक मोठ्या साईजचा चॉप केलेला टोमॅटो मी घेतला होता kolambi मसाल्यासाठी. सो तो मी आता इथे भांड्यात टाकलेला आहे, टोपामध्ये टाकलेला आहे. तो पण व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचा आहे. एक चमचा मी आलं लसूण आणि कोथिंबीर आणि थोडीशी मिरची टाकली, पेस्ट घेतलेली आहे इथे. एक चमचा पेस्ट मी त्यामध्ये ॲड केली आहे. आणि अशा पद्धतीने मी हे जे काही कांदा टोमॅटो आहे तो पूर्णपणे व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत फ्राय केला. त्यानंतर एक चमचा हळद टाकली आहे, हळद परतून घेतली आहे. त्याच्यानंतर मी जे वाटप केलेलं आहे ते वाटप मी थोड्या वेळात टाकणार आहे, पण आधी मी 2 चमचे मसाला टाकला आहे. तुम्ही अंदाजे मसाला घेऊ शकता, तिखट कमी जास्त असेल त्याप्रमाणे, प्रत्येकाला जसं आवडेल तसं. त्यानंतर हे जे वाटप आहे त्याच्यामध्ये मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं भाजून कांदा भाजलेला आहे. त्याच्यानंतर आलं लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर असं वाटप केलेलं होतं मी. ते मी वाटण भाजून घ्यायचं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. सो म्हणजे बघू शकता आता याला तेल सुटलेलं आहे. तर मी आता प्रॉन्स टाकून घेतले त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रॉन्स आणि तो मसाला व्यवस्थित हलवून घेत आहे मी आता.
सो माझे प्रॉन्स जे होते ते मीडियम साईजचे प्रॉन्स होते, खूप असे मोठे नव्हते. सो मी सुका मसाला करायचं ठरवलं होतं त्या प्रॉन्सचा. तर मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यावर आता मी काय करत आहे, गरम मसाला टाकणार आहे. एव्हरेस्ट, माझ्याकडे एव्हरेस्टचा अवेलेबल होता, सो मी एव्हरेस्टचा गरम मसाला त्यामध्ये ॲड केला आहे. आता तुमच्याकडे दुसरा कोणता मसाला असेल तर तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये, जो काही तुम्हाला आवडत असेल, कोणता गरम मसाला आवडत असेल तो. त्यानंतर मी ताटलीत थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि गॅसवर टोपाच्या वरती पाणी ठेवलं. त्याच्यानंतर थोड्या वेळाने पाणी सुटलं होतं, पण मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण आम्हाला थोडंसं रस्सा हवा होता. सो मी पाणी ॲड करून घेतलं आहे थोडंसं त्याच्यामध्ये आणि 20 ते 25 मिनटं मी शिजून दिलं. शिजल्यानंतर बघाल तुम्ही, हा मसाला असं दिसत आहे. तर माझा prawns masala रेडी झालेला आहे. तर prawns masala आणि भाकरीसोबत मी तो prawns masala खाल्लेला आहे. तर thanks for watching my vlogs. भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये.